हे जे पापड आपण बनवलेत ना, सेम बटाट्याचे चिप्स किंवा आपण बटाट्याचा चिवडा खातो ना त्या टाईप लागतात. तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओ तुम्ही पहा किती मस्त असे कुरकुरीत पापड झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे आपण त्या दिवशी लाईव्हमध्ये पाहत होतो, साबुदाणा आणि बटाटा वापरला आहे. तर बटाटा जसा आपण क्वांटिटीमध्ये घेतला आहे, साधारण पाव किलो अर्धा किलो याप्रमाणे घेतला, तर त्याचप्रमाणे आहे ना आपल्याला अर्धी वाटीपेक्षाही कमी इतका साबुदाणा आपण भाजून तो भरडून घेतलेला आहे. तर हा प्रमाणामध्ये तुम्ही नक्की हे पापड बनवा. तर चला मी कसे बनवले ते दाखवते, पण महिला मधला व्हिडिओ आपण
हे पहा, मी परवाच्या दिवशी तुम्हाला लाईव्हमध्ये म्हटले होते की साबुदाण्याचे मी पापड बनवते. तर थोडंसं आपण तिथं रेसिपी पण पाहिली होती कसं बनवणार आहे, तर त्याच्यापुढे मी दाखवणार आहे. इथे साबुदाणा मी भाजून घेतला होता, अर्धी वाटी, एक छोटी माझ्याकडली अर्धी वाटी इतके मी भाजून घेतले होते. आणि मग त्याचं ना छान असं पीठ वाट बारीक करून घ्यायचं. थंड केल्यानंतर वाटायला घ्यायचं, नाही तर जाडसर वाटलं जातं. त्याच्यासाठी पहिलं साबुदाणा थंड करून मग असं बारीकसर वाटून घ्यायचं. तर असे हे पापड ना छान कुरकुरीत होतात, तर काही जास्त आपल्याला इथे लागत नाही. तर या पद्धतीने पापड तुम्ही नक्की करून पहा. हे साबुदाणा घेतले, त्याचबरोबर मी तुम्हाला इथे रेसिपी सांगते. तीन बटाटे घेतले होते मोठ्या आकाराचे, कारण साबुदाणा घेताना त्याच्यामध्ये पिठासाठी ना आपण इथे तीन बटाटे मोठे घेतले होते आणि आपण जिरं त्याचबरोबर मिरची ह्यांचं वाटण करून घेतलं आणि हा ठेचा घालून ना मस्त असं ना दहा मिनटं तरी ह्याला आपण पाण्यावरती जसे वाफ काढतो ना आपण एखाद्या वाफेवरच्या गोष्टीला ढोकळा वगैरे उकडाय कसा ठेवतो, तर मिक्स करायचा पिठाचा गोळा जसा तुम्हाला वाटग्यात दिसतो ना तसाच तुम्ही उकडायला ठेवून द्यायचा मीठ घालून आणि छान दहा मिनटं वाफ काढून घ्यायची, आधीमध्ये मिक्स करायचं. आणि हे चांगलं आपल्याला घट्टसर असा गोळा तयार झाला किंवा हाताला चिटकायचं, बघा आपल्या हाताला कुठेही चिटकून बसत नाही, तर तसा तयार झाला ना की काढून घ्यायचं आणि मग आता हे पापड तयार करायला घ्यायचं. कुठेही आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पण पहिल्यांदा हाताला बघायचं साबुदाणा आपल्याला हाताला लागतंय का, जर चरचर साबुदाण्याची लागत असेल ना तर पुन्हा एकदा वाफ काढायला ठेवून द्यायचं. मग अशा पद्धतीने हे साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं. मस्त याचे पापड तयार होतात. आणि उपवास म्हटलं की खायला पण कुरकुरीत, त्या उपवासाच्या हिशोबाने मी मिरची आणि फक्त जिरं वापरलं आहे. बाकी तुम्हाला कोथिंबीर वगैरे काही वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता. आणि मग मीठ वापरलेलं आहे. तर हे एका प्लास्टिकला ना थोडंसं एकदाच तेल लावून घ्यायचं, तर कुठेही जास्त लावायचं नाही तेल. आणि जेवढा आपल्याला पापड बनवायचा आहे ना तेवढा घे गोळा घ्यायचा आणि सा हाताने ना पूर्ण पसरून घ्यायचं. जर तुम्हाला आता हाताला चिकट वाटलं ना तर डायरेक्ट प्लास्टिक ठेवायचं दुसरावरती, एखादी डिश घ्यायची, हाताने नाही जमलं तर डिश घ्यायची, डिशच्या आकाराचं पहिलं रुंद करून घ्यायचे, म्हणजे डिश प्रेस केलं ना की मस्त असा आकार येतो त्याला.
आणि हा आपल्याला पहा काही आपल्याला लाटणं वगैरे वापरायची गरज नाही, हातानेच फिरवलं ना तरी ते पापड मस्त असं रुंद होतात. आता डिशनी पहा, डिशनी पण इझी आहेत, असे धरून फक्त प्रेस करून घ्यायचे, मग हे पापड आपले तयार होतात. आता प्लास्टिकवर पण ना याच पद्धतीने आपल्याला ठेवल्यानंतर अजून हे पसरवून घ्यायचे. अजून हा पापड जाडसर आहे तर जितका होईल ना तितका पातळसर पापड करून घ्यायचा आपल्याला, नाहीतर तुम्ही जाड ठेवलात ना तर तो तळल्या तर जाईल पण खाताना ना असं कडक कडक तयार होतो. त्यामुळे हे पापड ना आपण ज्यावेळेला प्लास्टिकवरती हा प्लास्टिक जाऊन वाळायला घालतो ना तर तेव्हा त्या पापडला हाताने पूर्ण असं रुंद करून घ्यायचं, अजून पातळ जेवढं होईल तेवढं. आता इथं प्लास्टिकला काय करायचं, निक्कण तेल लावायचं नाही, तर थो एका वाटीमध्ये ना थोडं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि जमलं तर कापडाने लावू शकता किंवा असं हाताने पसरून घ्यायचं. निक्कण जर तेल लावलं ना तुम्ही आणि तेल काही वेळ काय होतो तेलाचा वास मारतो पापडला राहिल्यानंतर, त्यामुळं निक्कण तेल पण लावायचं नाही. आणि मग दुसऱ्या कापडने ना हे पुसून घ्यायचं पुन्हा वरतून, मग असं हे तेलाचा वास आपल्या पापडला कुठेच राहत नाही. तर या पद्धतीने तुम्ही कोणतेही पापड कोरडे काही करत असेल ना तेव्हा करायचं, असं पाणी तेल मिक्स लावायचं आणि पुन्हा कोरड्या कापडने ते पुसून काढायचं. आता हे पापड आपण जो बनवून घेतला ना प्लास्टिकवरती तो या पद्धतीने दुसऱ्या प्लास्टिकवरती वाळत घालताना ना हाताने चांगला रुंद करून घ्यायचा आणि जेवढा होईल तेवढा पातळ करायचा. मग पापड आहे ना तळतो तेव्हा जाडसर राहत नाही आणि खाताना मस्त असा कुरकुरीत खुसखुशीत असे जसे वेपर्स वगैरे खातो ना त्या टाईप होतो. जर जाडसर केला ना तर चावायला आणि खायला पण मूड देत नाही, तर हे लक्षात ठेवायचं. आणि मस्त आपले पापड झालेले आहेत. तर मी ज्या प प्रमाणात बनवले होते ना, अर्धी वाटी साबुदाणा आणि दोन तीन बटाटे घेतले होते मी उकडलेले, तर त्याच्यामध्ये साधारण एकवीस एवढे पापड झाले होते. आणि कुठे वेळ तर लागत नाही आपल्याला, फक्त दहा मिनटं म्हणजे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, बटाटा उकडलेला घ्यायचा, किसून घ्यायचा आणि तो किसला आहे कसा मी तोही पाहिला तुम्ही, तर तुम्ही दाखवला आहे मी. एखादी पुरणाची चाळण घ्यायची, किसणीपेक्षा ना पुरणाची चाळण घ्यायची. बटाटा गरम असताना त्या किस चाळणीवरती ठेवायचा, आपण पुरण कसं बारीक करतो तसं ते बारीक करून घ्यायचं, म्हणजे कुठेही बटाट्याचं फोड राहत नाही आणि त्याचबरोबर नंतर वाफवायलाही कठीण जात नाही. म्हणजे जसं जसं गरम बटाटा घेतो ना त्यामुळं साबुदाणाही पटकन जेव्हा वाफवाय ठेवतो ना तेव्हा शि छान असा शिजला जातो. तर एका कढईमध्ये मग पाणी ठेवून ते मिक्स करून आपण वाफवून घ्यायचं. तर हे आपले झालेले आहेत लहान मोठे असे साईजचे बटाट्याचे पापड, किंवा तुम्ही वेपर्स करता, आपण वेपर्स करतो, खाल्ले ना तुम्ही सेम वेपर्स वाणे लागतात. नक्की एकदा करून पहा, मस्त असे टिकतात पण तुम्ही वर्ष दोन वर्ष ठेवा, कुठेही खराब होत नाही. पण आपण पहा किती पातळसर केले आहेत, एवढे पातळसर करून घ्यायचे.
जाडसर केलेत ना तर नक्की तुम्हाला ते पापड खाण्यायोग्य होत नाहीत. त्यामुळं हे असे पातळसर चांगले आपला हात पाठीमागून दिसते इतके पातळ झालेले आहेत. आणि तुम्हाला सांगू एकाच उन्हामध्ये हे आहेत ना, दुसऱ्या दिवशी दाखवते मी तुम्हाला. मी रात्रीचे केले होते, त्या दिवशी तुम्हाला लाईव्हमध्ये पाहिलं तुम्ही, मी रात्रीचे करायला घेतले होते. रात्रीनंतर हे असे थोडेसे ओले होते, तर हे मी एका ह्याच्यामध्ये परातीमध्ये एक एक काढून घेतले दोन परातीमध्ये. आणि मग पुन्हा हे एक दिवस म्हणजे बाहेर साधारण ऊन येतो त्या ठिकाणी थोडा वेळ ठेवून द्यायचे. मग हे असे कुरकुरीत पापड आपले तयार होऊन जातात. आणि हे कधीही तळण्याची जी गोष्ट असते ना ती गरम तेलामध्ये टाकायची. पहा आपण केवढा पापड टाकला होता आणि कसा फुलून आलेला आहे, मस्त असा आपला पापड तयार झालेला आहे. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि नक्की तुम्ही पण ना हा व्हिडिओ जर पुन्हा असेल तर सांगा, मी पुन्हा तुम्हाला डिटेलमध्ये देईन. खूप मस्त लागतात हे पापड आणि तुम्ही पण करून पहा. तर पहा हे आपले उपवासाचे पापड तयार आहेत किंवा आपण साठवणीसाठी आता उपवासासाठी आपले उपवास असतात तेव्हा लागतातच. पहा किती सुंदर फुललेले आहेत हे पापड, तर तुम्ही पण करून पहा.